भक्ती, श्रद्धा, समर्पण यातून साकारलेली बाबांची अनुपम सजावट. परमहंस भालचंद्र बाबा यांच्या जन्मोत्सवाच्या मुख्य दिवशी समाधीस्थळी तुळशीच्या मनमोहक सजावटीने जणू भक्तिरसाचा एक पवित्र प्रवाह निर्माण केला. या दिव्य कार्यामागे श्री राजू महिंद्रे आणि श्री महेंद्र अंधारी तसेच त्यांना साथ देणारे त्यांचे सर्व सहकारी यांचे अथक परिश्रम, समर्पण आणि निस्वार्थ सेवाभाव दडलेला आहे. गेल्या महिनाभर sindhudurg जिल्ह्यातील गावोगावी जाऊन तुळशी जमा करून आपल्या सहकार्यांसोबत समाधीस्थळी ही अनुपम सजावट साकारत त्यांनी महाराजांच्या चरणी आपली सेवा अर्पण केली. आपण केलेलं हे कार्य केवळ एका सजावटीपुरतं मर्यादित नाही, तर ते भक्तांच्या हृदयात परमश्रद्धेची एक नवीन ज्योत प्रज्वलित करणार आहे. महाराजांच्या चरणी आपण साकारलेल्या या अर्पणातून या त्यांच्या कृपेचा अनुभव प्रत्येकालाच घेता आला. तुमच्या या सेवेने भक्ती, श्रद्धा आणि समर्पण यांचा खरा अर्थ दाखवला आहे. आपल्या या कार्याने केवळ समाधीस्थळच नव्हे, तर सर्व भक्तांच्या मनालाही नव्या भक्तिरसानं सजवलं आहे. महाराजांच्या चरणी प्रार्थना आहे की तुमच्यावर त्यांच्या कृपेचा वर्षाव सदैव होत राहो आणि तुमचा सेवाभाव अधिकाधिक उन्नत होवो.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan Express डिजिटल न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.